हो बाई उठ बरं, जाय बरं त्या बापाच्या घरी जा. हा त्याच्या नादी नको लागू तू.
अ काका पण मी कोण्या तोंडानं जाऊ मग बापाच्या घरी? सांगा ना तुम्हीच, मा बाप मला उभं करीन काय सांगा ना.
त्या हरामखोराचा मार खाल्ल्यापेक्षा आपल्या बापा घरी गेलं कधी पुरत नाही का? हा जाय, तुझ्या बाप काही म्हणत नाही. हा आम्हाला सांगतो काही म्हटलं तर पाहतो मग आम्ही काय आहे तर.
नाही ना पण काका मी कशीच जाऊ बापा, मला संकटच आहे ना आता. हा, मी ना ते एकटं पाहून लग्न केलं. सांगा ना मा बाप मला उभं करीन काय? मा बाप मला तसंच हाणून देईन घराच्या बाहेर, घरात नाही घेणार मा बाप मला. कोण्या तोंडानं जाऊ मा बापाजवळ आणि म्हणू मा बापाले की मला त्यानं मारलं म्हणून, अधिक मा बाप मावरच खेकशीन आणि मला घराच्या बाहेर काढून देईन बा.
हो बाई मग दुसरा पर्याय आहे तरी काय तू या सांग ना तू. हा काही म्हणत नाही ते माय बाप, तू जाय बाई त्या बापाच्या घरी. हा काही झालं तर मी आव ना, मी मी सांगतो ना काय आहे तर त्या बापाले. हा तू जाय फक्त. हा इकडे तिकडे रात्री काही फिरू नको बापा.
बाई हे अंधारा कुंधारात बसणं इकडे रात्री बेरात्री, हा तो निघला नालायक, आता काय करशील? हा त्या भाण्या नादी नको लागू तू आता. आता शिदी बापा घरी चालली जाय आणि मग पाहू काय आहे तर पुढे. हा शांत झाल्या.
नाही ना काका मी जात नाही मा बापाच्या घरी. मा बापाच्या घरी जर मी गेली की नाही तर बरंच बरं आहे ते. आता जाऊ द्या, काही सांगून फायदा नाही बापा. मा बाप मला अंदर घेतच नाही ना, मा बापाचा स्वभाव मला माहित आहे ना काका. एक तर मी या भाण्याजवळ लग्न करून पस्तायला बापा. मला का माहित हा असा निघीन तर धोका देईन मले, घराच्या बाहेर देईन काढून. मला माहित नव्हतं ना असं, मग मी काल लग्न केलं असतं त्याच्यासोबत.
बाई ओ बाई तू टेन्शन न घेऊ ना, आम्ही आहो ना. हा तू त्या भाण्या भाण्या टेन्शन नाही घेऊ, आम्ही पाहतो काय आहे त्या भाण्याले. हा चाल बरं तू त्या बापाच्या घरी नाही जात ना, मा घरी चालतो, मा घरी चाल, चाल मा घरी.
नाही काका मी तुमच्या घरी येत नाही बापा, फालतू घराले वजू तुमच्या बी. मी अटीच मरतो आता, मी जगायची इच्छाच नाही आता.
काय पोरी अशी काय पिसाट्यासारखी बोलून राहिली हो तू? हा एवढी मोठी शिकेला बापा, ग्रॅज्युएट होईल ना, आता नोकरीवर लागशील तू, आणि अशी हेमाड्यासारखी गोष्ट करून राहिली. मरतो मरतो. हा शिकेल पोरीच्या शब्द तोंडातून असे शब्द नाही निघले पाहिजे. चूक माणसाच्यानंच होत असते ना. हा झाली तुझ्याच्यान चूक. हा हा आता मर्याची गोष्ट नको करू. जाय होय शांताराम भाऊच्या घरी जाय होय, उठ उठ.
हा ना बापा काका मी चूक केली ना त्या भाण्याबरोबर लग्न करून, म्हणून तर मला हे दिवस पा लागून राहिले आता. हे असं मंदिरावर येऊन मला राहते ना बसा लागून राहिलं ना त्याच्या पायी, फक्त त्या भाण्याच्या पायी. लग्न केलं नसतं भाण्यासोबत तर माझी जिंदगी चांगली गेली असती. पण आता पहा ना कसं मला भोगा लागून राहिले, हे तर काय काय करा लागून राहिलं मला.
पोरी टेन्शन न घेऊ ना तू, काय टेन्शन घेऊन राहील, चाल ना मा घरी चाल ना तू. हा चाल चाल बापा, अडे बसू नको तू.
नाही काका मी तुमच्या घरी काही येत नाही बापा, मी माझ्या बापाच्याच घरी जातो. मग बाप मग मला काढून देव की घरात घेऊ, मग पुढचं पुढे पाहायला जाईन, पण जातो बा आता मा बापाच्या घरालो.
बरं बाई जाय तू, जाय जाय बरं लवकर. हा अंधारा कोणतारा ते बरोबर नाही असं बसणं इकडे तिकडे. हा तो निघला भामटाचा काय करशील तू, त्यांना नको लागू. हा हा जाय तू आता.
चालता का शांताराम भाऊ? हा देऊया पोरीला सोडून देतो बापा या घरी हिच्या. चालो बाई चाल, देतो आम्ही सोडून.
नाही नाही काका, काही येऊ नका तुम्ही, जातो मी. मग बापाचं घरच किती दूर आहे बापा, जातो मी एकटी जातो.
हो हो जाय बाई जाय. आजी जा, बजेट नाही बसला रे, कुकडे गेले दिसलीच नाही डबल ते कोणा नयात दबली तर सायाजी. आणि आज तर हागुली असती म्या. हा सायाजी ना मला धोका दिला सायाजी ना. I love you I love you भाण्या करे सायाजी, आणि तिकडे जाऊन गुलछेरे एवढे भोसडीची. ए हाग्या मार बसलाच नाही ना, बसलाच नाही ना. हा सायाजी सटकली ना अठून, अटी घरात दाबून मारा लागत होती ते चावट. हा दोन दोन पाहिजे तिला, एकानं भागलं नाही तिथं. हा तरी मा बाप म्हणे बाबू कसं च्या हा पोरीच्या नादी नको लागू रे, ह्या पोरी काही खऱ्या नसतात, हे Love मॅरेज फव मॅरेज काही सुद्धा नसते. मी ना ऐकलं नाही मा बापाचं, मा बापाला सोडून आलो मी. काय घुबडसाठी रातभर दिवस कामं केली मी, काय मसाला झाला का बकऱ्या झाल्या, हे एवढी मोठी इस्टेट असल्यावर घरी दहा एकर वावर होतं माझं, ते सोडून साडून या घुबडच्या लागलो मी, म्हणजे भाड्या खोलीत राहून राहिलो. हा मा बाप मला घरात नाही घेऊन राहिला, माझ्या घरात नाही घेऊन राहिली या, या घुबड बाई. आणि इकडे तिकडे चंद्रावय तिकडे बस स्टँडवर हा लफडे गाजते, लफडे गाजते चंद्रावय. मा डंगरा फसला आता रे बा, निघला आता. पण Shivlal भाऊ पावला बा मले, म्हटलं का जाऊ दे बापा. हा चबऱ्या वाना ये नान्य लागेल पुरत रे बाबा. बोगस होती ती पोरगी, बोगस होती सायाजी, काही कामाची नाही, ती दिली सोडून, बरी दिली सोडून सायाजी.
काय भाण्या कबुलली की नाही तू बायको, कबुलली की नाही? सांगितलं की नाही त्या बायकोनं तुले कोणा होत बोलून राहिली ती काही काही काय?
ए चावट काय सांगीन Shivlal भाऊ, काय सांगीन ते. हा झपके मारले गेली ते पोहून पोहून गेली डायरेक्ट आता. हा, गेली हिंदीच्या या राजू आता जाईन त्याबरोबर कुठे फिरायला ते.
अरे बरी दिली दोन काढून, काही कामाची नव्हती ते पोरगी. भाण्या लेका तू इकडे काम करत लेका रातभर दिवस, आणि तुझी बायको तिकडे लेका हं, गुलछेरे उळे बा बस स्टँडवर मस्त पोरायचं खिकी दात काळे पोरासोबत.
हो तिचा बजेटच बसला ना, आता येणार नाही आपल्या दारी पाणी ठेवणार ते. काय काय कामाची होती हो ते, बोगस बोगस. बरं सांगितलं तुम्ही नाही मले. हा हे तर माझ्या डोक्यात म्हणजे असं कसं बोगस झालं तर माय.
बरं गेलं तू ना, आता कसं जाऊ दे. हा आता काय मी तुझ्या बुड्या गिड्याला सांगतो कंदील बुड्याले, आणि तू हे कसं दुसरं लग्न जमकून देऊ आपण. हा हिचं काही टेन्शन घेऊ नको तू.
नाही नाही Shivlal भाऊ, मा बुड्या दादा गोष्ट काढायची नाही. हा तीन चार महिने कसं शांतता ठेवा आता. हा माझ्या डोक्याला कसं झेंडू बाम लावू नका, मी लग्न भवन करत नाही आता तीन चार महिने, मग पाहिन काय पुढे.
कसं माझ्या सोयऱ्यातली पोरगी होती बा, आता काय जमलं असतं ना दहा एकर वावर या पोऱ्याचं, फक्त दुसरी घसली ती या घरात, इकून तिकून काढून दिले तर हाय म्हणते आता चार महिने काही नाही. बरं भानुदास तू म्हणशील तसं बाबा. हा आता मी काय तुला काय तू जबरदस्ती करून आलो बाबा.
लाल भाऊ आपल्या राजा दारू बाजार आहे तुम्ही दारू बाजार लय टेन्शन आला राजा, एक दीड क्वार्टर माराच लागते मला आता. हो आहे का गावरान घरी? गावरान आहे का घरी?
आपल्या घरी चा चा पाचतो तुले. हा काय मागे पुढे नाही करायचं, एक सांगून पाच गिल्लास पेन बे, टेन्शन न घेऊ. हा, घरचा कारखाना आहे आपल्या, तुला का दारूचीच गोष्ट करतो. हा दारू तशी पाण्यासारखी येणार आपल्याला.
चला चला Shivlal भाऊ, चला वर पादावर मला, चला चला लवकर लवकर, मला टेन्शन आलं का उडत्या डोक्यात आला.
बा चा.
आल्या काल्या भाण्याचं काही बऐकला तर बा, त्या बायकोला का लहान मारलं का बा त्यानं, पुरी गल्ल्यान फिटाली ते. ए लय मारलं रे त्या पोरीले, पोरीले लय मारलं ले का. हं प्रेम करतो प्रेम करतो ले का असं ले का. हा भाण्या लय जायला निघला रे बापा, जायला निघला ले का तो. हो का रे, हो का, लय मारलं का रे, लय मारलं का? काऊन मारलं रे बा, काऊन मारलं भाणे, भाण्यानं काऊन मारलं? अरे बाबा त्याच्या मनात शक तयार झाला ना, तो म्हणे मा बायकोचं कोणासोबत लफडा आहे म्हणे, रोज म्हणे बस स्टँडवर भेटतात म्हणे, बोलतात म्हणे, गुलू गुलू खिखी दात काढतात म्हणे तडीसा, मला माहित पडलं म्हणे, म्हणून कसं बायको झोडली त्यानं. लेका त्याची बायको एवढी हाणली का या शकाबाई की बिचारे बाबा, कोण होता काय माहित तो दलिंदर साला, हा हरामखोर साला नकट्या वानाचा. हो बडे हो, मीच बोललो होतो ना त्या भाण्या बायकोसोबत, मीच बोललो होतो ना. आता मी क्लासमेट आहे बाबा, हं मी काही मागत असतो दिले दोन गोष्टी दिले समजून सांगायला त्या म्या, की भाण्या जसं जरासा कैदी आहे बा, तर जरासं लक्ष ठेव तू, असं तसं बोलणं झालं बा आमचं. काही लाज वाटते रे हो, हो इटेल थुत्राच्या काय तोंड्या, हा दुसऱ्या संसार मोडतं का साया तू? हा हा का बे हो, तुले काही समजते की नाही का, अक्कल आहे की नाही का तुले? हा त्या पोरीला का संसार मोडला नाही तू ना? गोंधळलं चांगलं करता करता लय बावनार झालं हे तेल टाके खाणीचं. अरे नाही ना बा, मी आता क्लासमेट आहे बा तिचा रे, आता सांगतो आता क्लासमेट कोणाकशी कोणाशी बोलत नाही का. आणि तेवढ्यात त्या Shivlal भाऊनं पाहिलं हो, या Shivlal भाऊनच पेरलं गावात. हा त्या माणसा एवढा चबरानी माणूस गावात, त्यानं सांग त्यानं सांगितलं अशी. पण पाहिलं काय बापान पाहिलं का तुले? हो हो त्याच बापानं, हा काही कोरडी तोंड्या त्यानंच, हा बिबेनं. काय बाबा रे, कोण्या माणसा हाती सापडला बा अजून? हा मा बाप तर नाही तुला माहित आहे कैचा नारद आहे बाबा. नारद मुनीपेक्षा खतरनाक आहे मा बाप, जडी जाईन तडी बोट घाली. काय सांगतो तू? आता तू घोर केला रे बाया, बेकार नान झाला आता. गळ्याचा बापा झोड गळ्या एक दिवस तू आता बस झाला आता, पिशर काय गळ्याचा बापा तू बस झाले हे आता नाटकं गावात, जडी नाही जडी बोट घाल दिले आता बाप. आमच्या त्या मला जरासा मोठा होते तू, हा हाईटले हाईट पुरत नाही नाकली, म्हणून जसं घोर आहे जरासा, मला मोठा होते तू मग पाय तू मा बुड्याला बजाडतोच मी, बांधूनच झोडतो डायरेक्ट. हे चबरे कामं बंदच करतो मा बापाजी मी. Shivlal भोले मग झोड जा, पण आता हे मॅटरचं कसं काय निस्तारता हे सांगा आता काय तर. हा हं त्या काल्यान घोर केला ना, हा काही काम नसून बाहेर तुला बोलायचं त्या पोरीशी हो, तू भाण्यात तुला माहित आहे कसं आहे, त्या बायकोवर पहिले शक करत होता तो. पण मला माहित नाही बा असं होईन रे, माहित नाही खरंच ना, मा म्हणी माणशी काहीच नाही ना. चला शांताराम भोले सांगू आपण, चला चला बा चला, दुसरा पर्याय नाही आपल्याला, ते सांगा लागेल आपल्याला.
पा बरं हे Love मॅरेज कसं अंगाशी येते तर पा बरं. हा तुम्हीच बापा लग्न करून द्या, थै थै करा यायचं. पा टिकलं हे, हा टिकलं का आता हे? हा बरं की ना बा मी मधात नाही पडलो बा, मधात पडले त्याचं कम पडलो मुळे काय खरं आहे बापा Love मॅरेज हे.
बाबा मी ना चांगलंच केलं ना, हे का मी का वाईट केलं का? आता दोघं जण एकामेकावर जीव देत बापा प्रेम करत, म्हटलं बा चला बा आता लग्न करून देऊ. भाण्यात हा चांगलाही होता, मला माहित आहे का एवढा लुच्चा होईन हा तर, हा त्या पोरीला मारीन म्हणून अन स्वतःच्याच बायकोवर शक करीन. हा, कोण सांगितलं आणि कोण नाही त्याले, यानं तर काही याच्या डोळ्यानं पाहिलं नशीन भाडवी भडवी यानं. हा लय म्हणजे हा लय बावन व्हायला भाण्या. हा घरी होता ना कामाले तर एवढा चांगला होता पोरगा, सकाळी ये शेण पाणी सारा कुठा साऱ्या गोष्टी करे, अन त्याले कोण पिन मारले काय माहित बुवा, सोडलं ना बा माया काम. आणि त्यापासून बदल झाला काय दारूचा धंदा करते तर कोणाचं काही करते तर कोणाचं काही करते, बेजा बेजा बोगस कामं करून आला. आता कुठे बायको मारलं सांगा आता.
काय शांताराम हे Love मॅरेज होम मॅरेज टिकत नसते, हे टिकणारे संबंध नसतात. हे कसं आकर्षण असते शारीरिक, हे कसं त्याची भूक भागली की याच्यात भांडणं वाढले, भांडणं वाढले कुस्तम कुस्त्यान बस एकामेकाची तोडफोड आणि झालं. हा पोरगी पोरीच्या बापाच्या घरी आणि पोरगा पोराच्या बापाच्या घरी, असं नाटक आहे हे. Love मॅरेज काही खरं नसते.
सुज्ञ लोकांचे Love मॅरेज टिकतात म्हणा. आता हे वेळे गबाळे जात ना बा, हा पोऱ्या बारावी शिकेले पोरगी ग्रॅज्युएट आणि ते काय भाऊ बालबच्चनच काम झालं नाही, बालबुद्धी हा याच्यात काय खरं आहे? तर पण मली माय माय मानी मानशी नाही बापा, दोघे लग्न होते तर होऊ द्या बा, असे या भावनेनं म्या करून दिलं. तर आता पे आता ते उलट झालं.
आता त्या सदा बायकोनं सदा न कसं पोरीला घरात घ्यायला पाहिजे बा, आता ते ना काढून दिले की बा काय कशी करीन हो ते पोरगी, काय करीन ती पोरगी.
नाही नाही मायबापाला काही लेकरं जड नसतात, काही झालं तर कसं मायबाप माफच करत असतात लेकराईले. हा काही होणार नाही तसं. सरपंच समजदार आहे सदा बी. आता परवा दिवशी तर बोललो आम्ही इकडे पोरीला खाली इकडे या. काही वांधा नाही म्हणे, आणतो म्हणे भाऊ. हा तू बोलला ना माझ्यासोबत, काय तो काही करणार नाही म्हणा, काही काढून फाडून तो काही देणार नाही.
तेच हो बा ईश्वर कृपेनं, नाहीतर मग काय त्याने जा काढून त्या पोरीनं कुठे जा कुठे जा. शांताराम भाऊ मी तुम्हाला एक सांगतो बा, हे Love मॅरेजच्या होम मॅरेजच्या लग्नाच्या मधात पडायचंच नाही. हा माहिती पडलं तर पोरगी बापाच्या घरी पाठवून द्यायची तिच्या, आणि पोऱ्या त्याच्या बापाच्या घरी पाठवून द्यायचा. हो त्याच्या मायबापाच्या हवाली करायची, असे लग्न फोग्न लावून द्यायचेच नाही.
आता नाही हो बाबा सरपंच कान धरला बाबा, आता नाही देणार लावून कोणाचं लग्न, किती पाया पडो की काही हो बाबा, काही हो तिकडे काशी हो तिकडे, आपण फंद्यात पडतच नाही आता.
चला मग चला पाहू ना काय आहे तर हालचाल. हा पाहा लागीन ना, नाही तर मग कसं तिसरंच काही होईल. चला
चला पहिले त्या भाण्याला भेटू आपण आराम खोरायला, त्याचं पाहू काय आहे तर, चला त्याचं म्हणणं काय आहे तर ऐकू ना.
हो चला चला बाण्याला भेटू.
आई आई व बाबा बाबा व.
हे कारवर काय आली वाटीचा? हे तर पाहून जायला होती ना. हा काऊन टेंबलून राहिली आता? कशी काय आठवण आली घोबडले? हे कशी काय आली अटीसा? कसं काय अंगणात पाय ठेवला आपल्या दारात? हा कशी काय आली? विचार बरं दिली, विचार बरं लवकर विचार दिले.
का काय झालं? हा काऊन तोंड वासत येऊन राहिली होती तू? अहो, आई व, त्या भाण्यानं मला बेदम मारलं आणि मावर किती तो आड बी घेऊन राहिला. म्हणते तुझे दोन दोन लफड्यात, म्हणते तू बस स्टँडवर जातो, म्हणते पोरासोबत हिंड, असं काही माही बघून राहिला तो.
काय आली वाटीसा सांगायले जाय हे गेली मेली. हा आम्हाला नको सांगू ते शांतपणा इकडे. हो निघडून हिंग. हा गेली त्या मनान केलं तुझे लगत तुला Love मॅरेज होऊन ते Love मॅरेज लय प्रेम करत तुझ्या जीवापाड. जाय होय त्याच्यासोबत राह तू, इकडे नको येऊ. बापापेक्षा तो प्यारा होता ना तुले. हा मा भानू मा भानू जाय ना मग त्याच्या आता भानू जो आहे. हा ठीक आली आली मर्याले. हा त्याला झोडलं तुले तर बापा घर दिसलं तुले आणि आली मोठे टेंबलत तू.
आई सांग ना बाबाला जरा समजून. आता झाली माझ्यानं चुकी, काय करू मी आता, चुकी झाली ना माझ्यानं.
बापा तुला काय इज्जत ठेवली हो पोरी आमची? हा काय इज्जत ठेवली? हा तुले आम्ही म्हण की जाऊ नको त्याच्यासोबत राहू नको, लग्न करू नको. हा तुला ऐकलं का आमच्या म्हटलं? ऐकलं का तुला? आणि आता काय म्हणून राहिली होती? बाबाले सांग, बाबाले सांग. कोण्या तोंडाने सांगू तुझ्या बापाले आता? तूच सांग तुझ्या बापाले.
अहो बाबा आई, माझ्यानं झाली बाबा चुकी, हा झाली ना चुकी. मग आता चुकीला तुम्ही माफी देत नाही का? हा? मला घराच्या बाहेरच देता का तुम्ही काढून? मला अंदर घेत नाही का तुम्ही? अंदर घेत नाही का बाबा तुम्ही?
असं तुले घराच्या अंधारात अंधारात निघटून. हा हा गेली मेली. हा जाय होय तिकडे त्याच्या मागं जाय होय. मला नको सांगू तो शांतपणा आडीचा शिकू नको मला ते नाटक. म्या पुरी तेरो ताच गेली ताच. हा त्या लवरच्या मागं जाय तू आता, अटी नको सांगू माझं माडोक सखव नको अडीचा. देव येईल काढून देव लवकर सांगू राहिलो तुला बी, नाही मग पाहिजे ते बजेट बशील.
जाय व बाई जाय बापा आटून. त्या बापाच्या म्हटलं ऐक बापा, सुखानं जगू दे आम्हाला अटून, डोकसं नको खाऊ बरं आमचं. आणि आम्हाला काही सांगू नको तू कथा ती आता काय आहे तर. तुला केलं ना त्याच्यासोबत लग्न, जाय माय बाई त्याच्यासोबत जाय. तो तुले मारो की जीव घेऊ तुया, आम्हाला काल सांगायला आली होती, त्याच्याच घरी राय जाय होय.
का आई तुम्ही माझ्या माय बाप असल्यावर तुम्ही असे बोलून राहिले काय? हा? तुम्हाला पोरीची कदर नाही येऊन राहिली काय? हा? मी कोण्या हालत मध्ये आ हा? काही तुम्हाला ते पडेल नाही का माया?
तुला केली का हा माय बापाची कदर केली काय? हा कोण जाताना विचार केला का जरासा की लेक माय बापा आपल्या काय भीती लोक काय म्हणतील, आमच्या तोंडावर चुकून गेले लोक. हा काय तर सदैव पोरगी फोन गेली फोन गेली एवढी वय वय करे सडसड करीत लगन देता करून. हा लोक मला म्हणत ना. हा तोंड दाखवायला जागा नाही ठेवली तुला घुबड तोंडे. आणि आता आली तू झपके खाल्ल्यावर त्यानं त्यानं मारल्यावर तुले मा घरी तोंड दाखवायला काय आली वर मरायला निघडून काय यायचे.
अरे बाबा माझ्यानं गलती झाली ना बाबा, गलती झाली ना, हा? चुकी झाली ना माझ्यानं, माफ करा ना मला बाबा, आता झाली चुकी माझ्यानं.
जाय हो माय बाई जाय ना तू अटून लवकर जाय बरं. अजून गावातल्या लोकांना पाहिलं तुला अटी की अजून लोक आमच्या तोंडात शेण घालतील ना, म्हणतील पोरीला घेतलंय घरात येईना, एवढे बेसनामात म्हणतील, आम्हालाच बोलतील ना, आमच्याच डोक्यावर खापरं फोडतील लोक.
आई बाबाले तर मायावर दयाच नाही येऊन राहिली, पण तू अं? तू तुले बी नाही येऊन राहिली का मायावर दया? हा? पोरगी तुझ्या दारात आली ना, तू मला वापस पाठवतो काय?
अव तुले आता मोठी दयानमया सुचून राहिली हो, हा? तुले या घरातून जायच्या वागती वाटली का? तुले मायबापाची दया आली का तुले काही? हा, की पोरगी गेली घरातून तर मायबापावर काय भीतीन, हा? याचा काही विचार केलता की नाही तुला? लोकांना आमच्या तोंडात शेण घातलं ना शेण, हा? तोंड वर करायला जागा नव्हती आम्हाला गावात. आता तुले त्यानं झपके मारले तर आता तुले बरोबर मायबाप दिसून राहिले हो. अदलोक नाही दिसले मायबाप, हा? त्यानं तुले मारलं नसतं तर आजही तू आली नसती अटी, पण त्यानं तुले मारलं म्हणून तुले आता मायबाप दिसून राहिले आहे की नाही?
काल एवढी बोलून राहिली या काट्टी सोबत? हा, हिच्या सोबत काल बोलून राहिली? हिची झिपू झिपुटी धर आणि काढून दे घरा पाय, जशी निघत नशील तर निघ. आली का आले वाटी तोंड दाखवायला? काय तोंडे? हा, त्या पायी तर सारा हा, बट्टा बोळ झाला, हा नाक नाकटा झाला आमचं. हे निघ.
जाय व, जाय व घोबड तोंडे उठून लवकर जाय बरं, जाय लवकर उठून.
बरोबर चालली ना मी, चालली ना. तुम्हाला दया नाही येऊन राहिली ना मावर, तुम्ही मला घराच्या बाहेर काढून देऊन राहिले. आता चालली बाबा मी, चालली आता. आता कधीच नाही येणार मी तुमच्या दाराशी, कधीच नाही येणार.
जाय होय, मर तिकडे जाय होय, तोंड दाखवू आम्हाला, काय तोंड कर तिकडे. हा, आली मोठी ते अडी जाय हा, झोडल्यावर त्यानं होऊन जायला त्या पोऱ्या बरोबर निघतात होती ना, आता त्याला झोडलं तर आली मा घरी. तोंडवासा जाय होय तिकडे, मेली माई पोरगी.